आपल्या सनातन धर्मामध्ये आपल्या प्रत्येक सनातन धर्मी जो व्यक्ती आहे त्याच्यावरती शास्त्रांनी सांगितले की तीन प्रकारचे ऋण आहेत, देवऋण, पितृऋण आणि ऋषीऋण. त्यामध्ये जे पितृऋण आहे, पितर म्हणजे कोण, तर आपले जे वाडवडील आहेत, म्हणजे आजोबा असतील, पणजोबा असतील, आपले वडील असतील, आई असेल, आईची आई असेल किंवा त्यांची आजी असेल, तर अशी जी वाडवडिलांची जी परंपरा आहे ती आपल्यातून जे लोक ह्या जगातून निघून जातात तर ते लोकांचा आपल्या जीवनामध्ये एक मोठा सहभाग असतो की त्यांच्यामुळं आपलं जे जीवन हे आज जे यशस्वी झालेलं असतं किंवा अनेक आपल्याला घटना मिळालेल्या आहेत जीवनातल्या सुखाच्या, त्या त्यांच्या कर्तृत्वानं आणि त्यांच्या कर्तबगारीनं मिळालेल्या असतात. आपल्यासाठी त्यांनी अनेक वर्ष परिश्रम केलेले असतात, त्याचं फल म्हणून आपण आज असतो. तर हे त्यांचं जे ऋण आहे, त्यांचं जे कर्ज आहे आपल्या मस्तकावर असतं आणि हे जे ऋण आहे किंवा कर्ज आहे हे कमी करण्याचं काम श्राद्धविधीमध्ये केलं जातं. श्राद्ध करणं म्हणजे त्यांचं जे कर्ज आहे हे थोड्याफार प्रमाणामध्ये आपण कमी करत असतो. शास्त्रांचा आदेश आहे आणि अनिवार्य आहे की भाद्रपद महिन्यामधल्या या कृष्ण पक्षामध्ये जो प्रतिपदेपासून अमावस्येपर्यंत येतो. वस्तुतः काही शास्त्रार्थ करणारे लोक म्हणतात की भाद्रपद पौर्णिमेपासून भाद्रपद अमावस्येपर्यंत हा 16 दिवसाचा काल जो आहे हा आपल्या पितर लोकांच्यासाठी, आपल्या वाडवडिलांच्यासाठी हा शास्त्रानं राखून ठेवलेला आहे आणि तो राखून ठेवलेला आहे. आणि ह्या काळामध्ये श्राद्धविधी करावा, त्यांना तर्पण प्राप्त करावं आणि काही जर जमत असेल तर गया ह्या क्षेत्रावरती जाऊन गया श्राद्ध पण करावं असं आपल्याला शास्त्रांचं आदेश आहेत. हे कार्य अनिवार्य आहे, म्हणजे आवश्यक आहे का तर अनिवार्य म्हणजे करावंच लागेल असं शास्त्रांचं मत आहे. बाकीची कार्य तुम्ही करा न करा, त्यामुळे हा जो पंधरवड्याचा दिवस आहे ह्या काळात बाकीची कोणत्या कार्याकडे तुमचं लक्ष जाऊ नये, बाकीच्या कोणत्याकडे तुम्ही लक्ष विधित करू नये, शुभकार्यात कुठं अडकून पडू नये आणि त्यामुळे आम्हाला हे साध्य झालं नाही असं म्हणू नये. कारण आपले वाडवडील आपल्या घरी येणार असतात आणि वाडवडिलांचा योग्य तो यथोचित सत्कार व्हावा ह्यासाठी ह्या 15 दिवसाच्या काळामध्ये कोणतीही शुभकार्य पण केली जात नाहीत. फक्त ह्या आपल्या पितृलोकांना तर्पण केलं जातं, नित्य तर्पण असतं आणि श्राद्ध असतं. वस्तुतः आपल्या धर्मशास्त्रानं नित्य श्राद्धसुद्धा सांगितलेलं आहे आणि नित्य तर्पण सांगितलं आहे. जसे ब्राह्मणपूर्वी संध्या करायचे तर त्यांचा क्रम असा होता, हा ऐकण्यासारखा आहे की संध्या कसा आहे की उठल्यानंतर ब्राह्मणांनी काय करावं तर स्नान करावं. स्नान केल्यानंतर प्रथम संध्या करावी, त्या संध्येमध्ये सूर्यांना अर्घ्य आणि गायत्रीचा जप असतो आणि त्याच्यानंतर काय करावं, संध्या झाल्यानंतर तर्पण करावं. आपल्या जे पूर्वज आहेत तर त्यांच्यासाठी हे तर्पण केलं जातं आणि तर्पणानंतर देवतांचं पूजन केलं जातं. हा क्रम हजारो वर्ष आपल्या ब्राह्मण लोकांनी सांभाळलेला होता आणि सांभाळत आहे. तर आज नोकरीच्या आणि व्यवसायाच्या ह्या वेगवान आयुष्यामध्ये ह्या तीन गोष्टींना आपण फाटा देत आहोत की एक तर लोक बरेचसे संध्या करत नाहीत, पण ते संध्या करणं आवश्यक आहे.
तर्पण करणं म्हणजे आपले जे वाडवडील गेले आहेत त्यांच्यासाठी तर्पण करणं. आता तर्पण का केलं जातं, तर तर्पणामध्ये तीन भाग येतात आणि त्याच्यामध्ये काही देवता सांगितल्या जातात. तर ते जे देवता आहेत ह्या वसु, रुद्र आणि आदित्य ह्या तीन देवता आहेत. यांचा आपल्या पितरांच्यावरती आशीर्वाद प्राप्त व्हावा आणि त्यांना तिथं सुखाने आयुष्य प्राप्त व्हावं म्हणून आपण त्यांचं तर्पण करतो. तर श्राद्ध करताना सुद्धा त्यांचं स्मरण केलं जातं ह्या तीन देवतांचं, वसु, आदित्य आणि रुद्र. अशा पद्धतीने पिता आपले जे आहेत त्यांना वसुरूप मानतो, आपले आजोबा जे आहेत त्यांना आपण रुद्ररूप मानतो आणि त्यांचे जे वडील आहेत म्हणजे आजोबांचे वडील जे असतील ते त्यांना आपण आदित्य स्वरूप असं मानून त्यांच्यासाठी तर्पण करतो, श्राद्ध करतो. आईकडचे सुद्धा पक्षातले जे लोक असतात त्यांना ह्याच पद्धतीनं आपण पूजन करत असतो. तर हे जे श्राद्धांचं जे पूजन आहे ह्यामुळं काय होतं की एक ब्राह्मण, तीन ब्राह्मण किंवा पाच ब्राह्मणांना अन्नदान करायचं असतं श्राद्धामध्ये आणि गाईला गोग्रास घालायचा असतो. प्रामुख्यानं एवढं जरी केलं तरी पितृतर्पणातनं आपण त्या ऋणातनं आपण मुक्त होतो असं शास्त्रांचं मत आहे. श्राद्ध करणं आणि श्राद्धाचं फळ म्हणजे काय की पितरांची संतुष्टी. आणि पितर म्हणजे कोण, तर आपले वडील, आपले आजोबा, आपली आजी, म्हणजे घरचेच लोक आहेत. तर त्यांची संतुष्टी ह्या अन्नदानामुळं आणि त्यांच्या स्मरणामुळं होते आणि त्यांचा कृपेचा आशीर्वाद आपल्या मस्तकावर येतो. आपल्या घरात ज्या अडचणी असतात ते त्यांच्या आशीर्वादानं दूर होतात. कारण मातृदेवो भव पितृदेवो भव अशी जी काही वेदांची सुरुवातच आहे. त्यामुळं आपल्या आईला, आपल्या वडिलांना, आपल्या वाडवडिलांना, त्यांच्या वडिलांना, कुलदेवतांना हे आपण देवतारूपच मानतो आणि त्यामुळं मग ह्या देवतांचं जे पूजन आहे हे अति आवश्यक आहे असं शास्त्रांचं अनिवार्य आपल्याला सांगणं आहे की हे अनिवार्य कार्य म्हणूनच तुम्ही करायला पाहिजे. तर त्यामुळं जे लोक वर्षभरामध्ये जी वडिलांची मृत्यूतिथी आहे, आईची मृत्यूतिथी असेल किंवा आपल्या घरातले आजोबा, आपल्या वडिलांची आणि आईची करायची असेल, कारण आपले आईवडील जर जिवंत असेल तर आपल्याला श्राद्ध करायची गरज नसते. पण ही जी तिथी आहे त्यावेळा ते तिथीला श्राद्ध करावं आणि भाद्रपद महिन्यामध्ये त्याच तिथीला जर समजा शुक्ल पक्षात गेले असतील, शुक्ल पक्षात प्रतिपदा ते पौर्णिमामध्ये कुठंतरी गेले असतील तर तशाच पद्धतीनं कृष्ण पक्षामध्ये तीच तिथी म्हणून श्राद्ध आणि तर्पण करावं असं आहे. 15 दिवस या भाद्रपद महिन्यामध्ये तर्पण नित्य करायला सांगितलेलं आहे. तर्पण करताना काळ्या तिळं आणि यव आणि तांदूळ यांचा आणि पांढरी फुलं यांचा, म्हणजे पितरांच्यासाठी पांढरी फुलांचा वापर केला जातो, असं त्यात करून मग त्यांना तर्पण करावं. दर्भाचा उपयोग केला जातो ह्या विधीमध्ये. तर ही जी विधी आहे आणि ही तर्पणाची पद्धत आहे ही काही मी एकदा निश्चलानंद महाराजांना एकानं प्रश्न विचारला की महाराज, अनेक मोठी विस्तृत असं विश्लेषण आणि अनेक शास्त्रामध्ये आणि अनेक पंडित आणि तुम्हाला हे लोक वेगवेगळ्या ठिकाणी बोलताना दिसतील, तर त्यांना प्रश्न असं विचारला की जर आम्ही इथनं श्राद्ध केलं समजा आणि आमचे वाडवडील जे त्या लोकात राहतात ते त्या लोकांना दुसरा जन्म प्राप्त झाला असेल तर मग त्यांना ते अन्न किंवा आम्ही काही जे इथे श्राद्ध करतो किंवा तर्पण करतो ते त्यांना कसं पोचतं? तर त्यांनी काय सांगितलं की आपण जसं गुगल पेवरनं एखाद्यानं पैशाची मागणी केली आपल्या घरातल्या माणसाने की 1000 रुपये पाठवून द्या, तर आपण गुगल पेवरनं नुसतं काय करतो, क्लिक क्लिक बटणं दाबतो आणि आपण त्यांना ऑनलाईन ट्रान्सफर करून टाकतो आणि त्यांच्या खात्यातून ते पैसे पडतात आणि मग ते त्यांना जे पैशाचा व्यवहार करायचा ते जसं करतात, तसं आपण इथून श्राद्ध आणि तर्पण जे करतो तर त्यांना आपण ज्यांच्या नावानं ते तर्पण करतो, ज्यांच्या नावानं जे श्राद्ध करतो ते आपल्या संकल्पाद्वारे, मंत्राद्वारे, मुख्य असतात मंत्र, तर मंत्राद्वारे त्यांना ज्या आपल्या इथल्या वसुदेवता किंवा ह्या ज्या देवता आहेत त्या सगळ्या देवता त्या आपल्या जीवांना जे कोण ज्यांचं स्मरण होते त्यांच्यापर्यंत ते सगळे भोग पोचवतात. म्हणजे ती ऊर्जा तिथपर्यंत जाते आणि ते ज्या लोकात असतील, ज्या लोकामध्ये जी भोग घेत असतील, काही जनावरं झाली असतील, काही वनस्पती झाली असतील किंवा काही देव झाले असतील, काही नरकात असतील, तर त्या ठिकाणी त्या लोकांना सुखाचे भोग प्राप्त होतात. कारण आपण इकडनं ऊर्जा पाठवलेली आहे पुण्याईची, तर त्यामुळं तिथं त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. कारण त्यांना जर त्यांचा आवडणारे पदार्थ खायला मिळाले, आवडणारी वस्त्र परिधान करायला मिळाली, तर त्यांना त्या योनीमध्ये अत्यंत आनंद प्राप्त होतो आणि तो आनंद आपल्याला आशीर्वाद रूपाने येऊन आपलं कल्याण करतो. म्हणून आपल्या कल्याणासाठी म्हणून आपण श्राद्ध आणि तर्पण केलं पाहिजे. जे ब्राह्मण असतील त्यांनी प्रथम संध्या करायची असती, गायत्रीचा जप करायचा असतो आणि मग तर्पण करायचं आहे. तर्पणामध्ये प्रथम तर देवतांना तर्पण करावं लागतं, त्याच्यानंतर मग ऋषींना तर्पण असतं आणि मग आपल्या पितरांना तर्पण केलं जातं. तर जे तर्पणामध्ये जोपर्यंत आपण देवतांना तर्पण करत नाही, ऋषींना तर्पण करत नाही, तोपर्यंत आपले पूर्वज हे त्यांचं तर्पण स्वीकारत नाही. त्यामुळे तर्पण विधीसुद्धा शिकून घ्यावा लागतो आणि मग तो तर्पण कसं करायचं आणि ते केल्यानंतर मगच आपले जे वाडवडील असतात ते तर्पण घ्यायला आणि आपल्याला आशीर्वाद द्यायला समर्थ होतात. तर हा जो तर्पण विधी आहे, हा श्राद्ध विधी आहे, हा आपण घरात करावा का, गोशाळेत करावा का, मंदिराच्या ठिकाणी करावा का, नदींच्या ठिकाणी करावा का? तर सामान्यपणे नदींच्या ठिकाणी हरिद्वारला केलं जातं, बद्री नाथवरती केलं जातं, आपल्या नाशिकमध्ये केलं जातं, त्र्यंबकेश्वरती केलं जातं. पण मुख्य जे स्थान आहे देशाचं आपल्या आणि ज्या स्थानाचं अत्यंत महात्म्य पितृलोकांच्यासाठी, पितृपूजेसाठी मानलं जातं, ते आहे गयास्थान. गयेला जे महात्म्य दिलं आहे भगवान विष्णूंनी आशीर्वाद देऊन, गयासुराला जे आशीर्वाद दिला आहे की जे लोक तुझ्या ह्या ठिकाणी येऊन तिथं श्राद्ध पक्षाचा विधी करतील त्या त्यांच्या सर्व पितरांना जो त्रास होत असतो वेगवेगळ्या लोकांमध्ये जाऊन तिथल्या लोकांचं जे त्यांना पाप त्यांना त्रास देत असतं आणि जे त्यांना गती नाही होतं, तर ते त्यांच्या सगळ्या दुर्गती दूर होतील आणि वैकुंठ लोकांना सुद्धा जायला त्यांना दरवाजा खुला होऊ शकेल. जे भक्त विष्णू भक्त आहेत तर ते गयेत जातच असतात, पण जे आपले वाडवडिलांच्या आठवणीनं गयेत जातात किंवा गयेत जायचा संकल्प करतात त्यावेळा त्या घरात आलेल्या पितरांना, कारण ज्यावेळा आपला हा स्थूल देह हा पंचकोशात्मक आपला देह मानला जातो, पाच म्हणजे पंचकोशात्मक आणि चार आपली ही स्थूल सूक्ष्म कारण आणि महाकारण अशी देहाची रचना अध्यात्मात सांगितलेली आहे. म्हणजे जीव कसे निर्माण होतात तर त्याने सांगितलं चार वाणी आणि चार खाणी, म्हणजे चार वाणी म्हणजे आपली जी बोलतो जी आहे ही वाचा आहे, परा पश्यंती मध्यमा वैखरी अशी चार वाणी. आणि चार खाणी म्हणजे कोणत्या, तर जारज, अंडज, उद्भिज आणि स्वेदज. तर जी जारज म्हणजे आपण सगळे मनुष्य प्राणी आहोत, हे जार कर्मातनं प्रकट झालेले आहे स्त्री आणि पुरुषांच्या. तर ह्यातनं जे पशुपक्षी निर्माण होतात हे त्यांच्या कर्मदशेनं होतात. आणि कर्मदशेतनं पुढं हे जे निर्माण झालेले जीव आहेत हे आपल्या कर्मदशेतनं ह्या स्थूलदेह, सूक्ष्मदेह, कारणदेह आणि महाकारणदेह ह्या चार देहामध्ये हे बद्धित असतात. आणि ज्या वेळेला हा त्यांना कर्मामुळं ह्या लोकात येतात आणि इथे कर्म करतात, त्यामध्ये पुण्य आणि पाप कर्म करतात आणि ते पाप कर्मानं आणि पुण्यकर्मानं त्यांना वेगवेगळ्याची स्थिती प्राप्त होती. आणि ह्या स्थितीमध्ये ते अनेक वर्ष अडकून पडलेले असतात. तर त्यांना मुक्ती देण्याचं काम जे आहे हे जनार्दन वासुदेव स्वतः करत असतात. जनार्दन वासुदेव भगवान श्रीकृष्ण किंवा आपण ज्यांना नारायण म्हणतो ते करत असतात. तर त्यांच्याकडे तो मुक्ती देण्याचा अधिकार आहे. तर तो जो मुक्तिदाता परमात्मा जनार्दन आहे त्या परमेश्वरानं गयासुराला हा आशीर्वाद दिला, जे गयेमध्ये येऊन तुझ्या इथं श्राद्ध करतील त्या सर्व त्या जीवांची जी मी मुक्तीची काही व्याख्या आहे त्यांची सोय करेन आणि जे येतील त्यांचंही कल्याण करेन. तर हा जो गयासूर होता हा असुर होता, पण भगवान विष्णूंचा अत्यंत परमभक्त होता. आणि असुर असल्यामुळं काय की ते एक म्हणजे देवतांची आराधना करतात. म्हणजे असुरामध्ये आपण बघितलं की वेगवेगळे असुर आहेत, ते भगवान शंकरांची भस्मासूर असतील किंवा ब्रह्मदेवांची घनघोर तपस्या करतात. तसं आपण ह्या असुरामध्ये सुद्धा बघितलं की बळीराजा होता तो विष्णूंचा उपासक होता, पण त्यानं स्वतःचं राज्य दिलं आणि पाताळ लोकात गेला. किंवा आपला भक्त प्रल्हाद होते, हिरण्यकशिपू ह्यांची सगळी जी रांग होती ती ह्या तीन देवतांच्यापासून काही मोठी वरदानं घ्यायची. आणि त्यातलं मुख्य वरदान त्यांचं मागणं असायचं की आम्हाला अमरपद व्हायला पाहिजे, आम्ही मरता कामा नये. तर हे तर कुठल्या ह्या जीवसृष्टीतल्या कुठल्याही जीवाला असा आशीर्वाद नाही आहे की तो मरणार नाही, जो जन्माला येतो तो मरतो आणि हा एक सिद्धांत आहे. त्यामुळं मग ते वेगवेगळे असे मोठे वर काही मागून ठेवतात. तर ही जी त्यांची परंपरा आहे असुरांची, असुरांची परंपरा म्हणजे काय की देवतांनी जे नियम केले ते मोडून टाकायचे, परमेश्वराने जे नियम केले ते मोडून टाकायचे आणि आपल्या स्वतःचे नियम स्थापन करायचे. म्हणजे जे पापी आहेत ते नरकात जातील आणि जे पुण्यवान आहेत ते स्वर्गात जातील, असा एक जो नियम आहे. तर ते काय करतात की पापी असतील किंवा पुण्यवान असतील ते सगळे स्वर्गात जाणार, कोण नरकात जाणार नाही, असेच काहीतरी वेगळ्या मागण्या करतात. त्यामुळं मग काय होतं की जी व्यवस्था आहे, जे धर्म आहे, धर्म म्हणजे आचरण करण्याचा विधी, कसं वागावं, कसं बोलावं, कसं राहावं, ह्या परमेश्वरानं केलेल्या आदेशाचं उल्लंघन होतं आणि त्याच्यामुळं काय होतं, समतोल ढळून जातो. त्यामुळं मग इंद्रासन डळमळायला लागतं, इंद्रासनावरनं देवता आणि इंद्र अदृश्य होतात आणि हे सगळे असुर तिथं जाऊन बसतात. मग ते भगवान विष्णूंना अवतार घ्यायला लागतो आणि मग ते एक समन्वय साधून देऊन पुन्हा जशी सृष्टी पाहिजे तशी करून देतात. असं हे हजारो वर्ष चाललेली ही परंपरा आहे. ह्यामधली ही जी गयासुराची कथा आहे, गयासुर हा असुर होता आणि तो असुरांच्या कुळामध्ये जन्माला असल्यामुळं त्यानं सगळ्या असुरी वृत्ती त्याच्याकडे होत्या, पण त्याच्यामध्ये काही संतत्व होतं, तो म्हणजे भगवान विष्णूंचा तो परमभक्त होता आणि भगवान विष्णूंनी दर्शन द्यावं. आणि त्याची एक इच्छा काय होती की त्याला जशी माहिती होती की पापी लोक नरकात जातात आणि नरकामध्ये अनेक प्रकारचे मार, अनेक प्रकारचे दुःख भोगत अनेक वर्ष राहायला लागतं, भयंकर दुःख आहेत जे गरुड पुराणामध्ये विस्तृत व्याख्यान केलेलं आहे. तर त्या अनेक प्रकारची पापं आहेत, अनेक प्रकारचं भय आहे, सातत्यानं मरणाचं भय आहे. तर अतिशय भयंकर अशा पापात दुष्टकर्मातनं जे दुष्टकर्मी जीव असतात त्यांना भोगायला लागतं. तर ह्या गयासुराची इच्छा होती की हे सगळे जे जीव आहेत हे सगळ्यांनी स्वर्गातच जावं, कोणाला नरकाचं तोंडसुद्धा बघायला लागू नये. तर मग त्यानं अनेक वर्ष देवाची प्रार्थना केली, आराधना केली, ती घनघोर आराधना केली. तर त्यावेळेला भगवान विष्णू प्रसन्न झाले. तर त्यांना काय सांगितलं की हे भगवंता, तुमचा वास माझ्या शरीरात राहावा, की ज्या शरीराकडे बघून मग त्यानं जी व्रतं मागितली केली, पण त्यानं भगवंताला सांगितलं की तुम्ही माझ्या शरीरातच वास करा आणि मग जे माझं दर्शन घेतील त्या सगळ्यांना स्वर्गात जायची किंवा वैकुंठ पदाला जायची अशी तुम्ही सोय करून द्या. तर ते म्हणले अरे हे तर व्यवस्थापन बिघडून जाईल, काही पापी असतात त्यांना दंड करणं आवश्यक आहे, ते दंडा भोगून जेव्हा निष्पाप होतात तेव्हा त्यांना मग पुढचे लोक मिळतात, असं मागणं बरोबर नाही. पण तो म्हणला मी तुमचं तप केलेलं आहे, तर मला तुम्ही आता आशीर्वाद द्या. तर भगवान विष्णू म्हणाले की ठीक आहे, तुला जे लोक बघतील ते सगळे लोक पापमुक्त होतील आणि मग ते सगळे स्वर्गाला जायला लागतील. तर तो काय करायला लागला की ठिकठिकाणी फिरून यायला लागला की लोकांना आपलं दर्शन द्यायला लागला. त्यामुळं त्याचं दर्शन घेऊन दुष्ट लोकांची दुष्ट पापं जी आहेत किंवा बसणारे दंड आहेत ते अदृश्य व्हायचे आणि हे मृत झाल्यानंतर ते स्वर्गाला झालेले, तर ते सगळं समतोल बिघडला. तेव्हा ब्रह्मदेव गेले आणि त्यांनी विष्णूंना सांगितलं की तुम्ही असा कसा काय वर दिलेला आहे की हा जो पापी आहे त्याला नरकाचे दंड बसले पाहिजेत, यम दंड जो आहे तो मग ढिला पडेल आणि सगळे जर स्वर्गात येऊन बसले तर आपलं संपूर्ण सृष्टीची जी रचना आहे आणि जी व्यवस्था आहे ती बिघडून जाईल. दुष्टांना दुष्टकर्माचं फळ हे मिळालंच पाहिजे, सज्जनांना त्यांच्या सज्जनतेचं फळ मिळालंच पाहिजे. स्वर्गलोक हा सज्जनांच्यासाठी, देवतांच्यासाठी आहे आणि दुष्टांच्यासाठीच ही नरकं आपण स्थापन केलीत. तर असं तुम्ही आशीर्वाद देता आणि पुढं मग हे जी व्यवस्था करणं आणि हे करणं कठीण पडतं, तर मग आता काय करायचं? तर हा जो असुर होता, म्हणजे पूर्वीचे असुर जे होते, आपण जसं पूर्वीचे पशुपक्षी होते आणि आपण जसे सिनेमामध्ये बघतो डायनासोर होते अवाढव्य शरीराचे, किंवा आपण ते जुरासिक पार्कमध्ये बघितलं तर अनेक प्रकारच्या अजस्र पशुपक्षी ज्या होते, तर तसं आपण ह्या पुराणामध्ये ह्या असुरांच्या कथा आहेत की अजस्र शरीर, की ज्यांची शरीराची काही गणती नाही, कित्येक कोस कित्येक मैल शरीर लांब आणि कित्येक त्यांचे हात पाय लांबच्या लांब असायचे, असे हे गयासूर होता. आणि अवाढव्य शरीराचा हा गयासूर, त्याला आशीर्वाद मिळाला, तो सगळ्या पृथ्वीवर फिरायला लागला. तर मग तो सगळ्या लोकांना पुण्यवान करायला लागला.
तर मग त्या गयासुराला जाऊन त्या सगळ्या देवतांनी आणि या ब्रह्मदेवांनी काय सांगितलं की आम्हाला एक पुण्यकर्म करायचं आहे, तप करायचा आहे, यज्ञ करायचा आहे, तर आम्हाला एखादी पवित्र जागा पाहिजे. तर ते म्हणलं कुठली जागा तुम्हाला? तर तो म्हणलं तुमचं शरीर आहे ते आम्हाला द्याल का? तुमच्या शरीरावरच आम्ही यज्ञयाग करू. तर ठीक आहे म्हटलं करा तो. मग ते सगळे देवता येऊन त्याच्या अंगावर बसले तरी तो हा फिरण्याचं काम काही बंदच करणार, हा फिरत होता की लोकांचं कल्याण व्हावं याच भावनेनं. तर मग त्यांनी भगवान विष्णूंना प्रार्थना की ही यज्ञयाग करून हा काही थांबत नाही आहे आणि सगळ्या लोकांचा तसाच उद्धार करतो आणि आपलं जे उद्दिष्ट काय ते दुष्टांना जे काय आपल्याला शिक्षा द्यायच्या असतात, दुष्टवृत्ती त्यांची नष्ट करायची असते, तर तसं काही होतच नाही आहे. तर मग त्यांनी भगवान विष्णूंची आराधना केली ह्या ब्रह्मदेवाने आणि सगळ्या देवतांनी, आणि भगवान विष्णू प्रकट झाले आणि मग त्या शिळेवरती येऊन उभा आहे. तिथं त्या यज्ञशिळा त्यांनी त्यांच्या शरीरावरती गयासुराच्या ठेवली आणि त्याच्यावरती भगवान विष्णू येऊन स्वतः उभा राहिले. आता भगवानांची चरण ज्यांच्या देहाला लागतात तर त्यांच्या वस्तुतः त्याचं जे मागणं होतं की माझ्या शरीरामध्ये सगळ्या तीर्थांचा वास व्हावा, तर भगवंताच्या श्रीचरणामध्ये सर्व तीर्थांचा वास आहे आणि गंगेचं जे आगमन आहे ते भगवंताच्या विष्णूंच्या श्रीचरणातनं झालेलं आहे. विष्णू पादाब्ज संभूते म्हणजे भगवती गंगासुद्धा जी निर्मिती आहे ही भगवंताच्या चरणातनंच आहे. त्यामुळे सर्व तीर्थ जिथनं प्रकट होतात अशा तीर्थांचं जे चरण आहेत ते भगवंताचे श्रीचरण त्याच्या देहावरती प्रकट झाले आणि त्यांनी त्याला आशीर्वाद दिला की आता तू अचल हो, म्हणजे स्थिर राहा या ठिकाणी, म्हणजे कुठं गयेमध्ये. आज जे गया गाव आहे, गया क्षेत्र मानलं जातं, तर त्या गया क्षेत्रामध्ये आता तू स्थिर राहा आणि जे भक्त ह्या ठिकाणी येतील आणि ह्या ठिकाणी त्यांच्या पितरांची जे श्रद्धापूर्वक श्राद्ध करतील त्या जीवांच्या पितरांचा मी उद्धार करेन, बाकीचे ठिकाणी आता तू फिरत बसू नको. तर त्यामुळं गयासुरानं हे मान्य केलं की भगवंता तू सांगतोयस त्याप्रमाणे मी तुला वचन देतो की मी ह्या ठिकाणी स्थिर राहीन, पण माझ्या देहावरती हे संपूर्ण देवता लोकांनी वास करायला पाहिजे आणि तुम्ही अखंड ह्या माझ्या देहावर तुम्ही राहावं. भगवान विष्णूंनी तथास्तु असा त्याला आशीर्वाद दिला आणि त्यामुळं भगवान स्वयं गदाधर रूपामध्ये गदा घेऊन आले होते आणि उभे होते. तर अशा गदाधर रूपामध्ये जनार्दन स्वरूपात भगवान नारायण साक्षात त्या गयेमध्ये वास करतात आणि त्या शिळेवरती उभे आहेत. त्यामुळे त्या शिळेला विष्णुपाद शिळा म्हणतात. तिथं भगवान विष्णूंच्या चरणांचं आजही भक्तांना दर्शन होत असतं आणि त्या विष्णुपादावर एक श्राद्ध केलं जातं. त्या गयेमध्ये 3 श्राद्ध होतात, त्यातलं एक श्राद्ध विष्णुपादावरती केलं जातं. दुसरं एक अक्षयवट म्हणून आहे, जिथं जो सीता आणि राम हे त्या गयेत आले होते त्यावेळा त्यांनी जे श्राद्ध केलं त्यावेळा सीतेनं जे त्या वटवृक्षाला आशीर्वाद दिला त्या वटवृक्षाखाली ते एक श्राद्ध केलं जातं. आणि तिसरं जे श्राद्ध आहे ते फल्गू नदीच्या इथे केलं जातं. तर फल्गू नदी म्हणून तिथे एक नदी वाहते आणि ती उलटी वाहते, अशी तिची कथा आहे.
ती उलटी व्हायचं कारण काय आहे, ती 12 महिने ती कोरडीच असते आणि कधीतरी तिला पाणी येतं आणि ती तिची जी अवस्था आहे ती त्याला ती शापित झालेली नदी असं मानलं जातं. ह्याचं कारण काय झालं की ह्या गया क्षेत्राचं इतकं महात्म्य आहे की भगवान राम वनवासात असताना सीतादेवी आणि ते सगळे लोक त्या गया क्षेत्राला आले होते आणि त्या ठिकाणी श्राद्ध आपल्या दशरथ राजांचं करायचं आहे असं सांगितल्यामुळं रामाने तिथं काही सोयी आपल्या श्राद्धाचे जे काही वस्तू लागतात ते आणण्यासाठी म्हणून ते इकडे तिकडे गेले होते. त्यावेळा सीतेच्या समोर दशरथ राजा स्वतः प्रगट झाले म्हणे आणि तिने मग पिंड मागितलं. तर तिने काय केलं की केतकीचं फूल, गाय, ही फल्गू नदी, वटवृक्ष अशा हे जे एक लोक उपस्थित आहेत ही साक्ष घेऊन तिथं श्राद्ध केलं आणि त्यांना पिंडदान केलं. आणि ज्यावेळा भगवान राम स्वतः तिथं आले ते श्राद्धाचे सगळे सामग्री घेऊन, त्यावेळा ह्या अनेक पंड्या म्हणजे तिथला ब्राह्मण असे सगळ्या लोक होते त्यावेळेला. तर राम आल्यानंतर हे सगळ्या लोकांची बुद्धी फिरली, कारण तो पंड्या जे ब्राह्मण होता त्याला वाटलं आपल्याला आता दक्षिणा मोठी मिळेल. त्यानंतर गाईला वाटलं की आपल्याला ह्यातला एक गोग्रास आपल्याला मोठा मिळेल, किंवा केतकीचं फूल होतं किंवा आणखीन जी फलगुण होती, ह्या सगळ्या लोकांनी सांगितलं की आम्ही त्यावेळेला नव्हतो म्हणले सीतेच्या इथं. तर मग तिनं त्या सगळ्यांना शाप दिला आणि त्यामुळं केतकीचं फूल श्राद्धात वापरलं जात नाही. गाईला सांगितलं की तू काहीतरी घाणेरडे पदार्थ सुद्धा तू खात राहशील, कचरा उकरड्यावर सुद्धा फिरशील, तर त्याप्रमाणे ती तशी करते. आणि हा अक्षयवट फक्त सांगितलं की नाही खरंच इथं दशरथ राजा आले होते आणि त्यांनी पिंडदान हे कार्यक्रम झालेला आहे. तर त्याप्रमाणे त्याला तिने आशीर्वाद दिला की तू अखंड अक्षय राहशील. म्हणून त्या अक्षय वटाला, म्हणजे वटाचं झाड आहे, वडाचं झाड आहे, पण त्या वडाला सीतेचा आशीर्वाद आहे की वटवृक्ष होशील, म्हणून तो अखंड तिथं जाऊन एक श्राद्ध केलं जातं. हे 3 श्राद्ध त्या ठिकाणी होत असतात. तर गयेमध्ये जाऊन श्राद्ध करावं असं या 15 दिवसात आपण संकल्प करावा की आम्ही कधीतरी आपल्या पितरांना सांगावं की आपलं श्राद्ध आम्ही गयेच्या ठिकाणी जाऊन करू आणि गयेच्या तीर्थामध्ये आपलं स्मरण त्या ठिकाणी आम्ही करू. असं जर केलं तर हे आपले जे पितृ लोक आहेत, आपले वाडवडील जे आहेत, ते लोक अत्यंत संतुष्ट होतात आणि ते आनंद व्यक्त करतात असं शास्त्रांचं मत आहे. तर अशा पद्धतीने ही गयासुराची जी कथा आहे ही ह्या भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षामध्ये विशेषत्वानं स्मरण करावी लागते आणि गयेला जाणार आहे असा संकल्प आपण ह्या वेळेला करावा अशी एक शास्त्रांची अपेक्षा असते की गयेमध्ये जाऊन मी माझ्या वाडवडिलांचं श्राद्ध करेन. अशा पद्धतीनं ही गयासुराची कथा सांगितली जाते.